आज पिंपळगाव खांड धरणावरती या मुळा नदीवरती असलेले शेतकऱ्यांचे अडचणी का या वर्षीचं पाण्याचं नियोजन या तालुक्या akole तालुक्यातील पाण्याचं नियोजन मग मुळा विभाग असू द्या, त्याचबरोबर प्रवरा विभाग असू द्या आणि आढळा विभाग असू द्या, या तिन्ही विभागातील कालवा सल्लागार समितीच्या माध्यमातून काम करणारी जी मंडळी आहेत त्यामध्ये विशेषतः तर या सर्वांचे तालुका पातळीवरती अध्यक्ष म्हणून असणारे आमदार यांचं नियोजन फसलं आणि फसलेल्या नियोजनामुळं या मुळा नदीवरचा शेतकरी दुसऱ्या रोटेशनपासून वंचित राहिला. आणि पर्यायाने या ठिकाणी आपण पाहत असाल का जशी माणसांची पिण्याच्या पाण्याचे हाल झाले त्याच धर्तीवरती जनावरांचे पाण्याचे हाल झाले आणि शेतीचे देखील या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आपल्याला पाहायला भेटते. आपण पाहत असाल की योगायोगाने धरणामध्ये थोडी पाण्याची आवक झाली आणि ही आवक झाल्यानंतर क्रमप्राप्त हे होतं की असलेल्या गावांच्या पिण्याच्या पाण्याच्या करता का होईना हे पाणी तात्काळ सोडणं गरजेचं होतं. परंतु हे पाणी सोडायच्या दृष्टिकोनातून म्हणजे जो शासकीय प्रशासकीय मार्ग आहे त्याला कायदेशीर परवानग्या घेऊन पाणी सोडणं हे न करता काही आमदारांनी त्यांचे समर्थक पाठवून कुलूप तोडून काहीतरी नाटक करायचं आणि रात्रीतून थोडं पाणी सोडलं असं काहीतरी वाच्यता करायची आणि त्याचं श्रेय घ्यायचा प्रयत्न आपण एक दोन चार दिवसापूर्वी या ठिकाणी पाहिला. परंतु या निमित्ताने आपल्याला एवढंच सांगू इच्छितो का काल या पूर्ण मुळा विभागातील शेतकरी मंडळी वंदनीय पिचड साहेबांकडे भेटायला आली आणि भेटायला आल्यानंतर त्यांच्या डोळ्यातील अश्रू हे साहेबांनी अक्षरशः पाहिले का या तालुक्यातील परिस्थिती जी मुळा नदी बारमाही व्हावी हे स्वप्न पिचड साहेबांचं होतं, त्या मुळा नदीचे शेतकऱ्यांना या ठिकाणी पाण्यापासून वंचित राहावे लागतंय. त्यांच्या डोळ्यातले अश्रू या ठिकाणी आलेले साहेबांना देखील या ठिकाणी सहन झालं नाही. तात्काळ मला या ठिकाणी सूचना केल्या राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, त्याचबरोबर या ठिकाणी जिल्ह्याचे जिल्हाधिकारी असतील, इरिगेशनचे काळे साहेब आणि त्यांचे सर्व अधिकारी असतील, त्याचबरोबर प्रांत साहेब असतील, त्याचबरोबर या ठिकाणी पालकमंत्री असतील, या सगळ्यांशी संपर्क करून तातडीने काल पाणी सोडायचा निर्णय झाला. आणि निर्णय होत असताना एक दुर्दैवाची बाब सांगावीशी वाटते का काल साधारणपणे चार साडेचार वाजता हे पाणी सुटणार होतं, परंतु ते पाणी लांबवता कसं येईल, कारण की आपल्याला श्रेय घेता येत नाही हे काही जणांच्या डोक्यात घुसलं आणि परिणामस्वरूप पुन्हा एकदा या नदीवरच्या काठी असलेल्या गावांच्या खरोखर विहीर आहेत का हे पाहण्याकरता काही अधिकारी मंडळी पाठवली. त्यावेळेस या ठिकाणी इतका संताप आला आणि संताप आल्यानंतर खरोखर म्हणजे जो या ठिकाणी पाण्यापासून वंचित राहिलेला माणूस आहे, आपण आपल्याकडे साधी घरामध्ये आपण म्हण म्हणतो का घरात कोणी आला पाहुणा आला तर पहिले आपण तांब्या पाण्याचं घरात किती एखादा हंडा असू द्या, एखादी कशी असू द्या, पण तांब्याचा भरलेला ग्लास किंवा तांब्या भरून आपण पाणी द्यायची आपली पद्धत असते. आज या तहानलेल्या माणसांना पाणी देण्याच्या दृष्टिकोनातून राजकारण करून काही का होईना लेट झालं पाहिजे आणि कदाचित आज माझ्या हस्ते किंवा याच्या हस्ते किंवा त्याच्या हस्ते पाणी सोडायचा कार्यक्रम होता, परंतु माननीय अधिकारी जे आहेत त्या सर्व अधिकाऱ्यांशी बोलल्यानंतर तात्काळ रात्रीच्या रात्री हे रोटेशन सुरू झालं पाहिजे, शेतकऱ्यांपर्यंत पाणी गेलं पाहिजे, ही ठामपणे भूमिका मांडली आणि त्या भूमिकेला संबंधित सर्व अधिकाऱ्यांनी देखील एक चांगला प्रतिसाद दिला आणि त्याच्यामुळे खऱ्या अर्थाने या मुळा नदीचे जे रोटेशन आहे ते रोटेशन आपल्याला सुरू झालेलं आपल्याला पाहायला भेटते. खरं तर या शेतकऱ्यांचे काल आल्यामुळं आणि काल आल्यानंतर या ठिकाणी त्याच योगायोगाने धरणात देखील नवीन पाण्याची आवक झालेली होती, म्हणून खऱ्या अर्थाने हे पाणी सोडता आलं. यापूर्वी परिस्थिती अशी होती का जर जून महिन्याची वीस तीस तारीख जर आज जर म्हटलं तर त्या वीस पंचवीस तारखेला मुळात हे आपल्याला पूजन करायला यायला लागायचं. परिस्थिती थोडीशी पाण्याच्या मागे पुढे झाली, त्याच्यामुळे पाणी या ठिकाणी आपण पाहतो की कमी जास्त झालेलं आहे. परंतु त्याचबरोबर जर आपण या मुळा नदीचा उगमस्थानापासून जर पाहिलं तर वरचे धरणांची पा-, धरणांमध्ये पाण्याची आवक सुरू झालेली आहे, आंबी धरण ओव्हरफ्लो झालेलं आहे आणि मग या सगळ्या ओव्हरफ्लो झालेलं पाणी या ठिकाणी भविष्यात आज गरज आहे म्हणून गरजेला लोकांना पाणी दिलं पाहिजे या उद्देशाने खऱ्या अर्थाने हे पाण्याचं रोटेशन या ठिकाणी सुरू करण्यात आलेलं आहे. पुन्हा एकदा या सर्व शेतकऱ्यांनी त्यांच्या व्यथा या ठिकाणी मांडल्या आणि मांडत असताना त्या शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्याकामी या राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील, या राज्याचे मुख्यमंत्री माननीय शिंदे साहेब असतील, दुसरे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब असतील, पालकमंत्री माननीय राधाकृष्ण विखे साहेब असतील, त्याचबरोबर या ठिकाणी माननीय जिल्ह्याचे जिल्हाधिकारी साहेब असतील, त्याचबरोबर इरिगेशनचे अधिकारी असतील, या सर्वांचे त्या त्याचबरोबर या ठिकाणी आपल्या पंचायत समितीचे बी डी ओ, त्याचबरोबर या ठिकाणी जे काही पाण्याचं डिपार्टमेंट आपण इरिगेशन ज्याला लघु पाटबंधारे विभाग म्हणतो त्या लघु पाटबंधाऱ्याचे जे काही अधिकारी आहेत यांचे देखील मी मनापासून आभार व्यक्त करतो का त्यांनी लागणारं पत्र जे होतं का मुळा नदीच्या किनाऱ्यावरती जे गावं बसलेले आहेत त्यांचे स्रोत, पाण्याचा स्रोत हे मुळा नदी आहे, हे रात्री या ठिकाणी पत्र या ठिकाणी उपलब्ध झालं. संध्याकाळी साडेपाच वाजता पत्र उपलब्ध झालं, ऑफिस बंद होता होता का होईना हे पत्र उपलब्ध झालं आणि त्याच्यामुळे खऱ्या अर्थाने हे पाण्याचं रोटेशन सोडायला आपल्याला या ठिकाणी एक सरकारी पातळीवरती, कागदपत्राच्या पातळीवरती एक दबाव आणि एक चांगला निर्णय घेण्याकरता त्या कामी मदत झालेली आहे, हे निश्चितपणाने सांगू इच्छितो. पुन्हा एकदा सर्व अधिकाऱ्यांचे आणि नेते मंडळींचे मी मनापासून आभार व्यक्त करतो का या मुळा नदीवरच्या शेतकऱ्यांचे जे पाण्याचे प्रश्न होते, त्यांच्या डोळ्यातले अश्रू होते, हे अश्रू पुसण्याच्या कामी आणि खऱ्या अर्थाने हे पाणी सोडून त्यांच्या जीवनामध्ये आनंद पोहोचावा या दृष्टिकोनातून त्यांनी घेतलेल्या निर्णयाचे मी मनापासून स्वागत करतो आणि त्यांना देखील धन्यवाद देतो. सर्व शेतकऱ्यांना या ठिकाणी विनंती आहे का ज्या पद्धतीने आपण कालवा सल्लागार बैठकीमध्ये जे ठरलं होतं, दोन रोटेशन या ठिकाणी ठरले होते, परंतु दुर्दैवाने या ठिकाणी पाहायला भेटलं एकच रोटेशन दिलं आणि दुसरं रोटेशन दिलं नाही.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.